कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवातील विजेत्यांचा शनिवारी सत्कार सोहळा संपन्न झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या हस्ते विविध स्पर्धांतील विजेत्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. तसंच दसरा महोत्सव यशस्वी करण्यासाठी योगदान देणाऱ्या अधिकारी, संस्था आणि व्यक्तींचाही विशेष गौरव करण्यात आला. कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सव यंदा राज्य शासनानं राज्यस्तरीय प्रमुख महोत्सव म्हणून घोषित केल्यानंतर तो भव्य आणि यशस्वीरित्या पार पडला. या पार्श्वभूमीवर दसरा महोत्सव ट्रस्टच्या वतीनं आयोजित बक्षीस वितरण समारंभात विविध स्पर्धांतील विजेत्यांचा आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, तहसीलदार तेजस्विनी पाटील, प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार तसंच विजेते विद्यार्थी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थितांना पुढील वर्षीच्या महोत्सवासाठी आतापासून तयारी सुरू करण्याचं आणि शाही दसरा महोत्सवाला लोकोत्सव बनवण्यासाठी सहभागाचं आवाहन केलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळवून देण्यासाठी केलेल्या प्रयत्नाबद्दल आणि प्लास्टिक मुक्त कोल्हापूर मोहिमेबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानले. कार्यक्रमात उत्कृष्ट कार्यासाठी अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये हॉटेल मालक असोसिएशनचे सचिन शानबाग, क्रीडाईचे आदित्य बेडेकर, प्रमोद पाटील, उदय गायकवाड, पोलीस विभागाचे उपनिरीक्षक तानाजी सावंत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे रोहित तोंदले, महेश कांजर, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, छायाचित्रकार अनिल यमकर आणि व्हिडिओग्राफर सतीश शेंडगे यांचा समावेश होता. त्यानंतर झालेल्या दसरा महोत्सव ट्रस्टच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी ट्रस्टच्या कामकाजाचा आढावा घेत पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी वर्षभर विविध समित्यांमार्फत उपक्रम राबवण्याच्या सूचना दिल्या.